हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीला प्रथमतः अभिवादन करतो. आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही या स्मृतीला जयंती निमित्तानं त्यांना मानवंदन अर्पित करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करताना त्यांनी जे संविधान आपल्या देशाला दिलं, त्या संविधानाचा आज अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरा करतोय. त्यामुळे या आजच्या जयंती महोत्सवाला एक विशेष महत्व. बाबासाहेबांनी संपूर्ण आयुष्यभर समाजाच्या उन्नतीकरता, समाजाच्या सुधारणेकरता ही समाज परिवर्तनाची चळवळ उभी केली. जी क्रांतीज्योत त्यांनी त्या काळामध्ये पेटवली, आजही तिचा प्रकाश अधिक दिवसगणिक उजाळ, त्याचा उजाळ त्या ठिकाणी त्या प्रकाश अधिक उजाळ होतो. ते खरं बाबासाहेबांचं एक या समाजाला दिलेली देणगी आहे. अनेक महापुरुषांची नावं आपण ज्यावेळी जगाच्या समाज परिवर्तनामध्ये काम केलेल्या लोकांची आपण नावं घेतो, परंतु ज्यांनी समाजाच्या कल्याणासाठी पराकोटीचा संघर्ष ज्यांनी आयुष्यभर केला, अशा सर्व महापुरुषांच्या यादीमध्ये मला वाटतं की बाबासाहेबांचं नाव त्या अशा महापुरुषांच्या पहिल्या पंक्तीमध्ये आपण घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपण त्यांना प्रत्येक जण महामानवाची उपाधी त्यांना दिलेली आहे. खरं म्हणजे त्यांचं असणारं अष्टपैलू व्यक्तिमत्व सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कायदेमंडळ अशा विविध क्षेत्रामध्ये त्यांचं असणारं अफाट ज्ञान, त्यातून त्यांनी जे संविधान लिहिलंय तो आज कोणत्याही ग्रंथापेक्षा सर्वात श्रेष्ठ ग्रंथ अशा प्रकारचा मानला जातोय.
ज्याच्या संविधानाचं एक वैशिष्ट्य आहे. आणि आपण अमृत महोत्सवी वर्ष आपण आज साजरा करतोय संविधानाचं, 75 वर्षानंतरही त्याचं महत्व कमी होत नाही. किंबहुना जगामध्ये आता बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाचं त्या ठिकाणी कौतुक होत आहे, ज्यामध्ये आपल्या देशाच्या राजकीय सामाजिक व्यवस्था जी उभी राहिली ते अजूनही व्यवस्थितपणे टिकून आहे. किंबहुना ती आजच्या देशाच्या आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली अधिक प्रभावीपणे त्या ठिकाणी काम होताना दिसतं. बाबासाहेबांनी हताश, निराश, गरीब झालेल्या समाजामध्ये त्यांच्या मनामनामध्ये क्रांतीची ज्योत पेटवली आणि त्यांना शिक्षणाच्या माध्यमातून ज्ञानाने समृद्ध करून आपल्या हक्काची जाणीव त्यांनी करून दिली. तर म्हणजे प्रत्येक समाजातला घटक यांनी शिक्षण घेतलं पाहिजे, ज्ञानानं समृद्ध झाला पाहिजे. आणि जर समाज परिवर्तन करायचं असेल ते शिक्षणात होऊ शकतं, अशा प्रकारची भूमिका बाबासाहेबांनी मांडली. आणि म्हणून त्यांनी एक त्यांचं प्रसिद्ध वाक्य आहे, शिक्षण हे वाघिणीच्या दुधासारखं आहे आणि ते घेतल्यानंतर वाघिणी म्हणजे ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शिक्षणाचं साधारण महत्व त्यांनी समाजाला कुठून दिलं आणि त्याचा आयुष्यभर त्यांनी प्रचार केला. शिक्षण घेतल्यानंतर केवळ त्याचा लाभ मिळावा म्हणून ते शिक्षण घेऊन चालणार नाही, तर आपल्या शिक्षणाचा उपयोग समाज परिवर्तनासाठी, समाजाच्या उद्धारासाठी आणि आपल्या समाज बांधवांकरता सुद्धा त्याचा उपयोग झाला पाहिजे. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे, अशा प्रकारचा आग्रह बाबासाहेबांचा होता. म्हणून दलित समाजाच्या हक्कासाठी प्रचंड लढे उभे केले. मग तो चौदार तणाचा सत्याग्रह आहे, मग काळाराम मंदिराचा सत्याग्रह आहे. पण केवळ एका विशिष्ट समाजापुरतं नाही, तर शेतकरी, शेतमजूर, उपेक्षित यांच्या हक्कासाठी बाबासाहेबांनी आयुष्यभर आपलं जीवन व्यतीत केलं, त्यासाठी लढा दिला की त्यांच्या जीवनाचं एक वेगळं वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं. त्यांच्यामध्ये असणारी प्रचंड राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम, त्यातून आपल्या जीवन हा पूर्ण संघर्षमय त्यांचा, आपल्याला जर त्यांचा जीवनपट पाहिला तर पूर्ण संघर्षमय असा आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यातून या राष्ट्रभक्तीतून, राष्ट्रप्रेमातून या देशाला अधिक विकसित करण्याचं, देशाला महासत्तेकडे घेऊन जाण्याचा जो काही संकल्प या संविधानातून बाबासाहेबांनी केला होता, आज तोच संकल्प आज आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी करतायत. मधल्या काळामध्ये या संविधानाच्या बद्दल अनेक गैरसमज लोकांनी निर्माण केले होते. संविधान बदलणार, घटना बदलणार, आपणही काही मंडळी त्यात वाद गेलो. परंतु आता तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होण्याचा विक्रम आदरणीय विश्वनेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना त्यांनी करून दाखवला. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी या घटना बदलणार, संविधान बदलणाऱ्याच्या अपप्रचार केला होता, जो निगेटिव्ह नॅरेटिव्ह या ठिकाणी प्रसारित करण्याचा प्रयत्न केला लोकसभेमध्ये, त्यांना त्याचा फायदा मिळाला. तो नंतर समाजाच्या लक्षात आलं की हा पूर्णतः खोटा प्रचार आहे. आज प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर घटना बदलायचं सोडाच, परंतु देशाच्या स्वातंत्र्यानंतर आजचा दिवस हा आदरणीय प्रधानमंत्र्यांनी संविधान दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय केला. यापूर्वी कधी घडलेलं आपल्या भारतवर्षामध्ये, मला वाटतं या पवित्र ग्रंथाचं महत्व हा संविधान दिन साजरा करून आदरणीय प्रधानमंत्र्यांनी त्याचं महत्व अधोरेखित केलेलं आहे. आज हिंदू मित्र स्मारक ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना त्यांनी त्या कामाला सुरुवात केली. महाविकास सरकारच्या 2.5 वर्षामध्ये ते पूर्ण हा प्रकल्प भाषणात पूर्ण होऊन टाकला होता. आता पुन्हा एकदा त्या कामाला उभारी देत असताना मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो की या स्मारकाचं काम नजीकच्या काळात लवकर पूर्ण पूर्ण होईल आणि आपल्या सगळ्या लाखो लाखो समाज बांधवांच्या अपेक्षा त्या निमित्तानं पूर्ण होतील. आज आपल्या जनसेवा प्रतिष्ठानच्या युवक मंडळानं आज हा जो कार्यक्रमाचं आयोजन केलं, मी त्या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. आणि बाबासाहेबांचा जो आचार विचार आहे तो आपल्या जीवनामध्ये आणत असताना त्यावर आधारित पुढे वाटचाल करण्याचा आपण सगळ्यांनी मिळून संकल्प करूया, अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. मनापासून पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.